तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
निश्चित नाही. काही लोक आपण पाहता टीव्हीवरून करायला प्रयत्न करायला लागलेत, पण बीडची संस्कृती ही हिंदू मुस्लिम एकतेची आणि सलोख्याची आहे. ज्यांच्या रक्तात जातीवाद आहे, मोहन भागवत साहेब आहेत, असे लोक जरूर या ठिकाणी जातीवाद करतील, परंतु बीडची जनता त्यांना माफ करणार नाही. 40 वर्ष त्यांनी सत्ता उपभोगलेली आहे. पुरोगामी विचाराचा वारसा आणि वसा पुढं घेऊन जाताच असं ढोंग करून त्यांनी जे आहे सत्ता या ठिकाणी 40 वर्ष चालवली, परंतु या लोकांना आता सत्ता मिळणार नाही. दुसरे पक्ष, राष्ट्रवादीचा घड्याळीचा जो पक्ष आहे आपण पाहिला, तो भारतीय जनता पार्टीबरोबर आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहे, त्याच्यामुळं सत्तेमध्ये आहे, त्याच्यामुळं त्यांनाही लोक या ठिकाणी मतं देणार नाहीत.